लुडो फी Ludo Fantasy. Ludo Fantasy दे रहा है तीन लाख तक का दा कलेक्टर डायरेक्ट हेलप अरे आमी तो फुकड़ बदनाम है मुन्नी बदनाम हो गए पैसे कुडारी बदनाम है प्रत्येक विभाग का पुलिस अधिकारण पन्ना साठ हजार रुपये अब तरह गाड़ी वाले दया पण माझ्या इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशासकीय मान्यता द्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात आणि आलेले पैसे रिलीज करायसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात ही ह्या जिल्ह्यातील महाराष्ट्रामध्ये ही एकमेव घटना असू शकते आता जाण्यामध्ये माझ्याकडे दोन विधानसभा आहे कुठल्याही प्रशासकीय मान्यतेला पैसे द्यावे लागत नाहीत किंवा पैसे टाका सुद्धा लागत नाहीत पण आमच्या इथं दोन टक्के दिल्याशिवाय ही प्रक्रिया होत नाही ही शोकांतिका आहे तर आज त्या संदर्भानं अजितदादानी सोमवारी त्या डीपीओला इपोला सगळ्याला बोलवले मग तिथं सगळेच आमदारांनी हा मध्ये हा मिसळली सगळी अगोदर पालेमंत्री छेडलं मग सगळ्यांनी सोडलं मी डायरेक्टच बोललो की बाबा ही वस्तूच आहे की ह्याला दोन टक्के द्या पी पीए पैसे घेतो डायरेक्ट ह्याला लपून त्याला काय सांगायचं जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने सुरू आहे सगळं उजागरच आहे ना त्याला पुन्हा आहे का बरं परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडे चालू आहे मी समजतो अधिकारी त्या आमच्या बुटे मॅडम आहेत मी आम्हाला तुम्ही पैसे घेतल्याशिवाय माहिती करीत नाही मी आम्हाला कलेक्टरने एक पत्र केलं रिवाई त्यांना चोवीस पंचवीसचे चे पैसे दिलेत आणि तेवीस चोवीस ची आढळले कलेक्टर काय पत्र दिले कम्प्लेशन सर्टिफिकेट बघा एमबी रेकॉर्ड झालेली बघा तिथं बोर्ड लावलाय का बघा काम पूर्ण झाल्याचा अहवाल बघा मग माझ्याकडे पत्र पाठवा मग मी पत्र देतो म्हणजे मला भेटले नाही याच्या मागचा अर्थ काय मला भेटले नाही फक्त भेटी घाटीवर सगळ्या जिल्ह्यातलं प्रशासन चालू वाळूच्या चा बाबतीत बोललो प्रत्येक विभागाचा पोलिस अधिकारीला पन्नास साठ हजार रुपये हप्त्याला एका गाडीवाल्याला द्यावं लागतं अरे इथं तुम्ही घरकुलाला वाळू आम्ही सहाशे रुपये बराच देऊ म्हणता अरे इथं सहा हजार नाही दहा हजार देऊन बी बरास वाळू ना आम्हाला आणि सगळी भरती या महसूल आणि पोलीस डिपार्टमेंटची बाब ही वस्तुस्थिती आहे मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही म्हणता ती मी स्वीकारू तयार आहे ही नाकार नाकारून जमणार नाही परभणीकरांची एवढी चेष्टा प्रत्येकानंच करावी परभणीकरांना प्रत्येकानं वेटी धरावं की या देशामध्ये लोकशाहीची ही क्रूर चेष्टा आहे म्हणून प्रशासनामध्ये असलेल्या अधिकाऱ्यावर शासनाचा दबाव असणं काळाची गरज आहे लोकप्रतिनिधी म्हणून आमचा दबाव ठेवू आम्ही पण आम्ही पडलो विरोधी पक्षात आमचा ऐकतो कोण जिल्हाधिकाऱ्यांची किंवा डीपीओची चौकशी झाली मागणी केली झाले झाले डीपीओला त्यांनी मुंबईला परवा देशात अंडरग्राउंड डीपीओच्या डीपीओच्या संदर्भात डीपीओला बोलवले कलेक्टर आधी दादांनी मुंबईत बोलवले आता त्यानंतर काय काय भूमिका होत्या त्यात आता एकटा डीपीओ ते त्या दोषी नाही असं म्हणायचं मोठे अधिकार डीपीओ कोणाच्या इशार्यावर करू शकते डीपीओ ची काय हिंमत आहे वरिष्ठांना आदेश दिल्यावर ची ताकद आहे का म्हणजे ह्याच्यामध्ये संगणमत आहे ही वस्तू झाली पाहिजे अशी भूमिका जिल्ह्यामध्ये जेवढं काही भ्रष्टाचार भोंगाळला आहे महाराष्ट्रामध्ये हे एकमेव उदाहरण असेल परभणी जिल्ह्यात कोणाला कोणाचं काही देणे राहिलेलं नाही मला किती द्यायला अरे मी जिल्हा परिषदेमध्ये एक राऊत नावाचा एक क्लार्क आहे तो घोनसीकर म्हणून डेप्टी सीओच्या अंडर काम करतो एम आर चे काम असतील शासनाचा कुठला निधी आणायचा असेल तो म्हणतो तुम्ही परस्पर जाऊ नका मला पैसे द्या मी तुमचे पैसे आणतो किती हिंमत वाढली याची अरे परभणी नाही तर पूर्णेचा पंचायत समितीचा बीडीओ हा बीडीओ न कमीत कमी पन्नास कोटी हजार कोटीची माया गोळा केली असेल एम आर एजेस ची आतापर्यंत हजार दोन हजार कोटीची कामं झाली असेल प्रत्येक फाईलला पाच हजार अशी विद्या नाही फाईल मंजूरच होत नाही अरे आम्ही तर फुगड बदनाम आहे मुन्नी बदनाम बदनाम पालकमंत्री परभणी आता मी आज मागणी आज झाल्या आहे आज त्या कलेक्टरच्या बाबतीत पालकमंत्र्यांना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा सुरुवात केली आहे शेवट आम्ही केला अजितदादा काही निर्देश दिले अधिकाऱ्यांना सोमवारी बोलवल्या योजना योजना ही राजकीय दृष्ट्या आढळलेली आहे